श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी आई या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमचा दिवस आनंदी आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थांची सेवा कशी करायची, नित्यसेवा कशी करायची, महाराजांची रोज माळ कोणती जप करायची, कोणता ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बऱ्याचशा लोकांचे म्हणजे शंका असतात मनामध्ये, विचार असतात की आपण जर ही सेवा केली महाराजांची तर आपल्याकडून काही चूक होईल का, महाराज आपल्यावर नाराज होतील का, का त्याचे आपल्यावर काही वाईट वाईट परिणाम होतील, असं बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये शंका असतात. काही काहींचं खूप वेगळं असतं की नको, आपण जर ही सेवा केली तर आपल्याला भरपूरसे नियम पाळावं लागतील, काही गोष्टी असतात ते सोडावं लागतात, असं प्रत्येकाच्या मनामध्ये भरपूर काही प्रश्न असतात. तर मी तुम्हाला सांगते, महाराजांची ही एकदम साधी आणि सोपी सेवा आहे, पण खूप प्रभावशाली पण आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की याच्यासाठी तुम्हाला कोणते कोणते ग्रंथ लागतील आणि काय काय लागणार आहे. सर्वात आधी आपल्याला महाराजांचा फोटो लागेल, जो तुम्हाला तुमच्या जर जवळपास कुठं केंद्र असेल तर केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. छोटा किंवा मोठा आपले जो योग्य वाटेल तोच फोटो घ्यायचा, कारण आपण ज्या देवाची सेवा करत असतो तर त्या देवाचा फोटो आपल्या समोर असणं खूप गरजेचं असतं. तर सगळ्यात आधी तुम्हाला महाराजांचा फोटो घ्यावा लागेल आणि त्यानंतर मी तुम्हाला नित्यसेवेचं एक ग्रंथ आहे बघा, मी तुम्हाला सांगते. हे बघा, नित्यसेवेचा हा ग्रंथ आहे, याच्यामध्ये मंत्र स्तोत्र सगळं असतं. कोणती पण सेवा तुम्हाला जर चालू करायची असेल तर सर्वात आधी तुम्हाला या नित्यसेवेच्या पुस्तका ग्रंथामध्ये बघा हे स्वामी स्तवन असतं, त्याच्यापासून सुरुवात करायची असते. याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे बघा, मी तुम्हाला स्वामी स्तवन दाखवते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला इथं, हे बघा, इथून सुरुवात करायची स्वामी स्तवनापासून आणि इथपर्यंत आहे ते बघा, इथपर्यंत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, असं इथपर्यंत म्हणायचं पूर्ण. आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची जप करायचा. आणि दुसरा ग्रंथ सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला लागणार आहे, हे बघा, हे झालं स्वामी चरित्र सारामृतचा. हे बघा, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतचा ग्रंथ आहे हा. याच्यामधले क्रमशः आपल्याला तीन अध्याय वाचायचे असतात. तुम्ही हा ग्रंथ गुरुवारपासून सुरुवात करू शकता. हे बघा, असा ग्रंथ एक अध्याय आहे पहिला. गुरुवारी जर तुम्ही सुरुवात केली तर गुरुवारी पहिला अध्याय वाचायचा. छोटे छोटे अध्याय आहेत, हे बघा इथपर्यंत आहे पहिला अध्याय. आणि दुसरा अध्याय दाखवते तुम्हाला, खूप छोटे छोटे आहेत. हे बघा, दुस दुसरा अध्याय आणि हा तिसरा इथपर्यंत.
रोज तीन अध्याय वाचायचे. गुरुवारी जर तुम्ही या ग्रंथाची सुरुवात केली वाचायला तर तुम्हाला गुरुवारी एक अध्याय वाचायचा, शुक्रवार गुरुवारच्या दिवशी एक पहिला अध्याय, दुसरा अध्याय आणि तिसरा अध्याय वाचायचा. या आणि दु शुक्रवारी चौथा, पाचवा, सहावा असा अध्याय वाचायचा. या असं एक एक करून तुम्ही बुधवारपर्यंत बरोबर एकवीस अध्याय तुमचे पूर्ण होतात. आणि के या ग्रंथांसोबत तुम्हाला अशी माळ आणायची आहे. हे बघा, अशी माळ मिळते केंद्रामध्ये, ही माळ घेऊन यायची. महाराजांचा अकरा माळी जप करायचा असतो नित्यसेवेमध्ये, तीन अध्याय आणि अकरा माळी जप करायचा, कर्मशः करायचं हे. आणि सोबतच ते तुम्हाला बघा हा तारक मंत्र म्हणायचा असतो. हे बघा, हा तारक मंत्र आहे, छोटासा ग्रंथ असतो हा. हे बघा, बघू शकता, हा तारक मंत्र म्हणायचा असतो. आणि तुम्ही गुरुवारी दर गुरुवारी मानसपूजा पण वाचू शकता. हे बघा, ही करायची सेवा आहे, खूप छान आहे. पादुकांवर हे मानसपूजा वाचत वाचत पादुकांवर पुष्पांजली अर्पण करायची असते. जर तुमच्याकडे फक्त तुम्ही हे वाचू शकता, असं नाही की पादुकाच पाहिजे आपल्याला. आणि हे बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते स्वामी समर्थ अष्टक हे खूप छान आहे. मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. हे बघा, खूप छान आहे. हे रोज वाचायचं, तीन अध्याय, अकरा माळी आणि तारक मंत्र आणि स्वामी समर्थ अष्टक हे नित्यनेमाने रोज वाचायचं. याला नियम अटी काहीच नाही आहे, घाबरायची काही गरज नसते. हळूहळू तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि तुम्हाला या सेवेमुळे भरपूर असे आपले फायदे होत असतात. तुमचे बरेचसे असे प्रश्न असतात जे महाराज आपल्याकडून सोडवून घेतात आणि आपले काही अडचणी येत असतात आयुष्यामध्ये, तर या नित्यसेवेमुळे ते प अडचणी पण दूर होतात. घाबरायची काहीच गरज नाही. महाराजांची मनापासून आणि श्रद्धेने सेवा करायची. महाराज आपल्या भक्ताला कधीच नाराज करत नाहीत, ते नेहमी आपल्या चुका पदरात घेत असतात. साक्षात महाराज म्हणजे आज साक्षात ब्रह्मांडाचे चालक मालक आहेत. हे बघा, तुम्हाला मी महाराजांची मूर्ती वगैरे दाखवते. तुम्हाला दिसत असेल माझ्या व्हिडिओमध्ये बघा. तुम्हाला जर वाटलंच तर महाराजांची अशी छोटीशी मूर्ती घ्यायची केंद्रामधून आणि दर गुरुवारी अभिषेक करायचा. आणि जर तुमच्याकडून जर रोज नित्यसेवा जर नाही झाली तर मग तुम्ही एक प्रत्येक गुरुवारी हा संपूर्ण ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृतचा, तो हा प्रत्येक गुरुवारी याच पूर्ण एकवीस अध्यायापर्यंत याचं वाचन करायचं. आणि तुम्ही मग हा पूर्ण रोज नाही केला तरी चालतं, पण गुरुवारी तरी नक्कीच करायचं. हे बघा, एकवीस अध्यायापर्यंत वाचन करायचं, एक ते एकवीसपर्यंत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण ग्रंथ वाचायचा असतो, इथपर्यंत वाचायचं.
आणि अकरा माळी जप करायचा आणि मग तुमची रोजची रुटीन सुरू असते. तुम्हाला बघा आजचा माझा हा स्वामी सेवेचा आणि छोट्याशा मस्त ग्रंथांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.